नमस्कार. आज सोलापूर थैमान घातलेल्या अतिवृष्टीमुळे आज बंकलगीचे वेदमूर्ती बसय्या स्वामी व सुलेटजवळचे वेदमूर्ती सिद्धया स्वामी यांनी या संजवाड गावामध्ये जे नवरात्रमध्ये लागणारे साहित्य आहेत, म्हणजे आता सध्याच्या म्हणजे सगळ्यांच्या घरात नवरात्र असल्या कारणाने आज त्यांनी फराळ वाटपाचा कार्यक्रम मोहीम घेतलेला आहे. तरीही या बंकलगी आणि सुलेटजवळ गावकऱ्यांना मानायला पाहिजे, कारण एवढं ते आम्ही स्वतः मी पत्रकार असताना सुद्धा कमीत कमी तीन किलोमीटर शेतातून व ऊसातून येऊन ह्यांना अन्नदान किट वाटप केले. त्यांचं केवढंही कौतुक केलं तरी कमी आहे. म्हणून अशी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना लावो ही सदिच्छा. जय हिंद.
संजवाड व राजूर गावात पावसाचे पाणी घुसले असून तेथील लोकांचे जनजीवन विस्कळीत झाल्याने एक मदतीचा हात म्हणून वेदमूर्ती बसय्या स्वामी, वेदमूर्ती सिद्धय्या स्वामी यांच्या आशीर्वादाने नवरात्राचे फराळ किट वाटप करण्यात आले. यावेळी भैरप्पा चनबसप्पा कोंडदे, माजी सरपंच बंकलगी, संगमेश्वर कांबळे, Jantarajya News चॅनलचे उपसंपादक रमेश कोंडदे, नागनाथ मंगरुळे, नागनाथ चडचण तसेच त्या गावचे तलाठी, पोलीस पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.